सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण।
नमस्कार, MALVANCHYA LEKI या युट्यूब चॅनलमध्ये मी मिनू तुमचं स्वागत करते. आज दिवस आहे नववा आणि आज आम्ही आलो आहोत मालवण तालुक्यातील चौके गावात श्री देवी भराडी मातेच्या दर्शनाला. तर जाणून घेऊया देवी भराडी मातेबद्दल. तर आज आम्ही आलो आहोत चौके येथील भराडी देवी मातेच्या मंदिरात. तर जाणून घेऊया मातेबद्दल.
काका, साधारण या मंदिराची स्थापना कशी झाली आणि कधी झाली?
जवळजवळ या गावडे घराण्यांच्या 10 पिढ्या इथे झाल्या आहेत. म्हणजे एक पिढी जवळजवळ 70-80 वर्षाची असते, त्याच्या मानाने त्याचा इतिहास बघा तुम्ही.
बरोबर.
हा एक झालं. आणि इथे जे आहे ते आम्ही या गावचे गावडे, पहिले मानकरी थळकर, दुसरे गाव मानकरी कुळकर आणि तिसरे मानकरी आंबेरीला आमच्या असतात परब, असे 3 मानकरी हे देवस्थानाचे प्रमुख मानकरी आहेत.
आणि आता मंदिर म्हणजे कसं काय इथे समजलं की इथे मंदिर आहे तुमचं, असं म्हणजे देवी इथे आहे हे कसं काय समजलं गेलं? हा, सांगा.
काय तर ते थोडासा पूर्व इतिहास सांगितलं जातं.
हा.
कसं आहे, आमच्याकडे त्या दृष्टीने पण आमच्या पूर्वजांनी तो इतिहास आम्हाला सांगितला की एक इथे कुठे ब्राह्मण होता गावामध्ये, त्याच्याकडे गाय होती, तो शेतकरी ब्राह्मण होता, त्याच्याकडे गाय वगैरे होती आणि ती गाय काय ती दूध वगैरे देत नव्हती. दूध का देत नाही हे जाणून घेण्यासाठी त्यांनी सोडलं चारण्यासाठी कोणाला, गुरांना, आपल्या गाय. तर ती गाय दूध का देत नाही, तर त्याला या ठिकाणी एका घनदाट असं जंगल होतं, म्हणजे जंगलामध्ये एक करवंदीचं झाड होते आणि करवंदीच्या झाडावरती एक ना असं पाषाणरूपी खडक होत त्यावेळेस, आता आहे ते ती गाय त्या खडकावर ठेवून पाना सोडायची, पाना सोडायची.
आता आहे ते.
नंतर मग त्याच्या ते लक्षात आलं त्या ब्राह्मण, शेतकरी ब्राह्मण की बाबा इथे कुठे धार्मिक हे आहे, काय धार्मिक स्थळ आहे किंवा धार्मिकपणा ह्या गोष्टीला. त्यानंतर मग त्यांनी निर्णय घेऊन तिथे त्या मंदिराची स्थापन केली आणि त्या दिवसापासून त्यावेळी ते एका भरडावरती असं ते एक पाषाण मिळालं त्याला, त्यामुळे त्याला पाषाणाची भराडी हे नाव देऊन त्यांनी ते त्याला देव रूपावरतीला आणलं.
स्थापना केली.
त्या
आणि मी आता बघितलं मंदिराच्या परिसरात देवीचं वारूळ आहे, ते पण पहिल्यापासूनच इथे आहे.
ते पण पहिल्यापासून तिथे म्हणजे त्यावेळी होतं. म्हणजे असं हे आता हे कसं ऍक्च्युली आम्हाला तो विषय नाही, पण जे पूर्वज आम्हाला सांगत आले, आमच्या मागची अगोदरची पिढी आम्हाला सांगत आली, त्या पद्धतीने पुढे पुढे चालत आलं की त्याच्यानंतर ते त्यानंतर म्हणजे ते 12 पाच, म्हणजे आपले जे 12 पाच आहेत ते गावडे होत बरोबर अशा दृष्टीने तो विचार करून ते 3 मला त्याच्यानंतर ती त्या ठिकाणी एक त्या देवाची दिली ती स्थापन झाल्यानंतर ते 12 पाच कुठेतरी असावे त्या उद्देशाने त्या ठिकाणी देव स्थापन केले. ते बाहेरचे दोन जे देव आहेत ते आहेत पाषाण आहे, ते एक ती पूर्वी कसं इतिहास आहे, चौकी आणि साळे हा एकत्र गाव होतं.
पाषाण आहे दोन. हा.
त्यानंतर त्या गावाची जी विभागणी झाली ते तिकडचे जे गावडे होते इकडचे होते, पण ते त्यानंतर तिकडचे ते वस्तीला घेऊन ते साळेल गाव निर्माण झालं आणि साळेल गावामध्ये ते देव दोन देव आहेत, एक गिरोबा आणि लिंगेश्वर.
हा.
तर त्या देवाची तिथी त्या पूर्वजांनी प्रतिकृती ती निर्माण केली.
प्रतिकृती.
त्याच्यासमोर दुसरं जे एक पाषाण आहे ना, त्याला चाळा म्हणजे गावातल्या लोकांचे कुठेतरी संरक्षण करण्यासाठी एक चाळा म्हणून त्यावेळेस पूर्वी एक देव होता, तो त्या ठिकाणी चाळा म्हणून त्याची स्थापना आम्ही त्या ठिकाणी केली. आणि त्या ठिकाणी भक्ष्य वगैरे म्हणजे ज्या माहेरवासिनी आहेत, इकडनं ज्या माहेर तिकडे दिलेल्या आहेत मुली, त्या त्या आपल्या वार्षिक वर्षाला त्या ठिकाणी भक्ष्य म्हणजे कोंबड्याच्या स्वरूपात भक्ष्य आणि नारळ देऊन ते तिची त्या पद्धतीची सेवा करतात. त्याचप्रमाणे या मंदिराच्या परिसरात दुसरं एक पाषाण आहे, ते सतीचं पाषाण म्हणून. त्यावेळी थोडासा असं एक ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे की त्यावेळी काही महिला आपले नवरा मयत झाल्याच्यानंतर सती जायची. अशा पद्धतीने जे जे गावातल्या लोकांचे ह्या सती गेलेल्या आहेत, तशी त्या सती गेलेल्या महिलांची प्रतिकृती म्हणून त्या ठिकाणी तिथे ते पाषाण रूपी तिथे एक पाषाण स्थापन केलेलं आहे. आणि त्याचा जो अनुभव जे जे कसं आहे, पूर्वी सती केल्याच्यानंतर त्याची एक तिथे मंदिराच्या मागच्या बाजूला आम्ही आतमध्ये गाभाऱ्यात प्रतिकृती ठेवलेली आहे. त्याच्यात ती बा सती त्या शंकराचं एक हे आहे, प्रतिकृती आहे आणि जी सती गेलेली महिला आहे तिची प्रतिकृती अशा पद्धतीने थोडासा इतिहास आहे. त्यामुळे ते सतीचा म्हणजे सती म्हणून ते नाव त्या पाषाणाला सती देव म्हणून नाव आहे. आम्ही त्या दृष्टीने
पूजा करतो.
मंदिरात घटस्थापना कधीपासून सुरू झाली?
पूजा करतो.
घटस्थापना हे पूर्वीपासूनच आहे. कधी का आम्हाला पिढी जात आलेली आहे.
हो.
तिथे 9 दिवस दशमीचा आमचा दसरा असतो. 9 दिवस आमचं म्हणजे ऍक्च्युली आमचं देवस्थान असं आहे, आंबेरी येऊन आम्ही चौकी गावी आलो असं आमचं ठिकाण आहे. त्यामुळे आंबेरी हे मूळ गाव, हे परत वाडी होती आणि पण हे इथे आता आम्ही ही भराडीची देवी जी आहे त्या भराडीची देवीच्यासाठी नवरात्र उत्सव पूर्वीपासून जागर या ठिकाणी केला जातो आणि तो उत्सव साजरा केला जातो.
9 दिवस कार्यक्रम काय असतात?
हा 9 दिवस कार्यक्रम.
काय काय कार्यक्रम असतात?
या ठिकाणी ज्या दिवशी अश्विन प्रतिपदा असते त्या दिवशी इथे घटस्थापना म्हणजे घटाची स्थापना आणि रुजवान म्हणजे ते धान्य त्या ठिकाणी पेरलं जातं आणि ते उगव 9 दिवस त्याला किती उगव आहे हे बघितलं जातं.
धान्य.
त्याप्रमाणे त्याचं ते स्थापना करून दर दिवशी एक माळ असं 10 माळा किंवा 9 माळा ते पूर्ण केल्या जातात.
माळ.
आणि या ठिकाणी 9 दिवस म्हणजे आमचा पालट असतो, थळकर कुटुंबात एक पालट असतो की आमची 4 पूर्वज या ठिकाणी आले, त्यांच्यात डिवाइड झालेला आहे. ते कोणाला 8 वर्षांनी येतो, कोणाला 16 वर्षांनी येतो, असं 8च्या 4च्या पटीत त्याची हे होतं.
हा हा.
जसं कुटुंब वाढलं त्याप्रमाणे प्रत्येकाचा तो मान 4 वर्षांनी ते बदलत होतं. आता एका कुटुंबातले आम्ही आहोत, दुसऱ्या कुटुंबातले दुसरे असतील ते येतील. यावर्षी आमचा पालट आहे, आमच्या कुटुंबात हा मान आहे.
तुमचा मान आहे.
मग ते त्या दिवशी आमचा मान त्या ठिकाणी पालट बदलला जातो आणि त्याप्रमाणे तिथून सुरुवात होते प्रत्येक कार्यक्रमाला. आज घटस्थापना झाली, त्यानंतर दशमीचा आमचा दसरा असतो. नवमीसाठी आम्ही आंबेरीला जातो, त्या ठिकाणी गोसावी मठ आहे आमचा गोसाव्यांचा, त्या ठिकाणी घटस्थापनाचा आम्ही त्या ठिकाणी घट उठतात त्या ठिकाणी. त्यानंतर तिथून परत आम्ही दुसऱ्या दिवशी येऊन इकडे दसरा साजरा करतो.
दसऱ्याचा उत्सव, त्यावेळी पालखी मिरवणूक वगैरे असते. या त्या ठिकाणी लग्न काय म्हणजे एक शिवलग्न होतं त्या ठिकाणी.
शिवलग्न.
हा हा.
आणि त्यानंतर इथे म्हणजे आपट्याची पानाच्या स्वरूपात सोनं लुटलं जातं या ठिकाणी, असा कार्यक्रम असतो. त्यानंतर देऊळ बंद होतं आमचं, म्हणजे ज्या दिवशी पालखी आतमध्ये गेल्याच्या नंतर आम्ही सगळे बाहेर पडल्याच्या नंतर या ठिकाणी कोणी राहत नाही, त्या दिवशी गोटी भरायची नाही अशी प्रथा आहे. त्यापर्यंत त्या दिवशी रात्री लाईट वगैरे असतात, पण देऊळ बंद असतं, आम्ही कोणी थांबत नाही, अशी ती प्रथा आहे.
हं, हं. आणि वर्षभर कोणकोणते कार्यक्रम होतात मंदिरात?
त्यानंतर वर्षभर घटस्थापना झाल्याच्या नंतर दिवाळी पण या ठिकाणी दिवाळीचा काय मोठा कार्यक्रम नसतो, पण दिवाळीच्या नंतर या ठिकाणी आमच्याकडे समरत्न म्हणून एक कार्यक्रम असतो देवाचा, भोजन असतं या ठिकाणी गावाच्या सगळ्यांच्या सहकार्यातून ते भोजन असतं या ठिकाणी, भोजनाचा एक कार्यक्रम होतो.
हं, हं.
तसंच आंबेरी या ठिकाणी होतो, आंबेरी चौके दोन्ही ठिकाणी आमचा सहाय्य होतो. त्यानंतर जत्रोत्सव येतो आमचा, यावर्षी 11 नोव्हेंबरला जत्रोत्सव आहे.
हा. हा.
इथे जत्रा होते ऍक्च्युली आमचा आंबेरी गाव असल्यामुळे तिकडे गाडगा फोडला जातो तो दशमीलाच ना,
हं.
होय.
हा तिकडे पण दशमीला गाडगा फोडला जातो. त्यामुळे इकडे त्याच्या आधी एक दिवस इथे पड असल्यामुळे या ठिकाणी जे कलाकार होते त्यांनी या ठिकाणी गावात जत्रा चालू केली दशावतार, गोरे गोरे दशावतार म्हणून नाट्य मंडळ या ठिकाणी.
सप्तमीला.
मग त्यावेळी कसं देवळातच ते राहायचे, त्यांची फिरती असायची, असं फिरत फिरत जाऊन जत्रा काढायचे.
हा.
मग त्या दिवशी त्यांना ऑफ होता, त्या दिवशी ते जत्रा म्हणजे त्या लोकांनी चालू केलं ते गोरे दशावतार इथे आपण जत्रा करूया आणि दशमीला तिकडे. मग त्या दिवशी ते जत्रा करून आम्ही पुढच्या कार्यक्रमात एक दिवस पूर्णपणे आराम करतो आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नवमी दशमी नवमीला या ठिकाणून पालखी काढून आम्ही आंबेरी या गावी जातो. तो पूर्ण चौके गाव आंबेरी गाव असं पूर्ण करत करत सकलेश्वर मंदिर, आमचं जे मूळ सकलेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी जातो. तिथे बहीण भावाची भेट होते, ती देव भराडी आणि सकलेश्वराची एक चांगला सोहळा त्या ठिकाणी पाहायला मिळतो भेट होताना.
हं.
त्याच्यानंतर म्हणजे जाताना पण बरीचशी लोक असतात जी आमच्यावर पालखीवर येतात, सर्व मानकरी असतात.
हा हा.
ढोल ताशाच्या वाजात गजरात आपण इथून पालखी सकाळी 10 वाजता भराडी करून इथून प्रदक्षिणा घालून आम्ही बाहेर पडतो. त्या दिवशी गावात आमच्या कोण राहत नाही, जेवण वगैरे सगळं तिकडे त्या साईडला आमचे सगळे घेऊन येतात रात्रीचं. पण जाताना आताच्या नवीन याच्याप्रमाणे आता तसं काय जेवणाचं वगैरे करत प्रत्येक गावाडी जातो जातो जिथे आमचे ठिकाण आहे त्या ठिकाणी आमची सोय केली जाते आणि सगळ्यांना प्रसाद मिळतो. त्यामुळे तसं काय नाही. रात्री देवळात गेल्याच्या नंतर देवळातून परत एक अर्धा तास आराम केल्याच्या नंतर परत बाकीचे देवळात आंबेरे गाव आहे तो पूर्ण केला जातो आणि दुसऱ्या दिवशी परत दशमीचं गाडगं फुटलं की आम्ही तिकडून आमचे जे काय कलाकार असतात मानधन दशावतार त्यांचे मानधन त्यांचा व्यवहार पूर्ण करून त्या ठिकाणावरून पालखीला आंघोळ घालून तिथे पण एक हे आहे तिथे आंघोळ घालून आम्ही परत देवळात घेऊन परत पालखी घेऊन या ठिकाणी येतो. परत तिथे सम्राज्ञा होते, अशा प्रकारे तो एक कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर तुळशी विवाह होतो.
आधी आधी
आधी तुळशी विवाह होते याच्या आधी, म्हणजे दिवाळीच्या नंतर तुळशी विवाह हा एक कार्यक्रम या ठिकाणी होतो. टिपराची पौर्णिमा म्हणून त्यावेळी पालखी मिरवणूक इथे काढली जाते रात्री आणि दीप लावले जातात सगळीकडे, ते दीप त्याला दीप लावले जातात.
बरोबर.
असा तो सगळा कार्यक्रम असे. आणि नंतर त्याच्यानंतर होळी,
हा,
ती तिकडे बघ चवट्यात गावात.
होळीचा एक कार्यक्रम या ठिकाणी होतो. हे वार्षिक कार्यक्रम आहे ते होळी, दसरा आणि जत्रा असे मेन कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होतात.
हे कार्यक्रम होतात इथे.
त्या आंबेरीच्या ठिकाणी आमची सातेरी आहे, त्या ठिकाणी पण आम्ही गावडे जाऊन तिथे पूजा करतो. त्या ठिकाणी पण त्याच पद्धतीने आमचं वर्षाप्रमाणेच आहे. त्या ठिकाणी पण प्रत्येकाला एक एक वर्ष तिथे वर्षाला आहे.
हा हा
तिकडे पण सातेरी आहे, माऊली आहे, ब्राह्मण देवस्थळ आहे, म्हणजे तिथे पण आमचे सगळे देवस्थान तिथे आहेत.
हा,
आणि आंबेरी आणि चौके हे दोन्ही आज एकत्र आहेत.
एकत्र आहे.
पूर्वी एक गाव होतं मसुरी गाव, आता वस्ती वाढल्यामुळे तिथं दोन ग्रामपंचायती विभाजन झालं.
बरं.
पण आधी कित्येक वर्ष आम्ही आंबेरीला इथून जाऊन आम्ही जत्रा करतो.
हा, म्हणजे दोन्ही एकत्रच आहे तसं बघायला.
होय होय मानतो.
हा एकत्र होळी म्हणा काही असू दे, तिकडे आम्ही त्या ठिकाणी होळीचा पण सण तिथे होतो. त्यानंतर इकडे आमच्याकडे होळी घालतो.
बरं.
प्रत्येक गोष्ट तिथे आणि इथे दोन्ही ठिकाणी करावी लागते आम्हाला.
अच्छा. बरं.
फक्त गाडग्या तिथे फुटलं जातं, म्हणजे आमची जत्रा तिथे संपते. एकूण 4 दिवस जत्रेचा कार्यक्रम जोरदार. तुम्ही या वर्षी तुम्हाला बोलवतो, बघा, एक भक्तिभावाने आम्ही इथून जातो, एक वेगळा अनुभव.
हो, नक्की.
आणि आता जर म्हणायचं तर या परिस्थितीत की लोकांना एक चालत जाऊन एक चांगल्या प्रकारे निसर्गमय याच्यात निसर्गात म्हणजे पूर्ण जंगलात आम्ही चालत जाऊन त्या ठिकाणी पोहोचतो.
हो, नक्की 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 आम्ही येऊ. धन्यवाद, तुम्ही एवढी छान माहिती दिलात. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू.
चालेल.
धन्यवाद. तर आमच्या बरोबर हे दोन छोटे कलाकार आहेत, ते आपल्याला काहीतरी सांगतायत. सांगा, आमच्या चॅनलला
आमच्या चॅनलला लाईक करा,
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
सबस्क्राईब करा.
Thank you, thank you.